हाय फ्रेंड्स, आज ना आम्ही निसर्गाच्या सानिध्यात फिरायला जाणार आहोत. निसर्गाच्या सानिध्यात म्हटल्यानंतर तुम्हाला कळालेच असेल की आम्ही कुठे फिरायला जाणार आहोत. तर माझी मुलं, मुलगी, सून आम्ही सगळे मिळून कोकणात फिरायला जाणार आहोत. 2 दिवस लागोपाठ सुट्ट्या होत्या, म्हटलं कोकणात फिरून येऊया. त्यामुळे आम्ही पुण्यातून कोकणात फिरण्यासाठी निघालो. आणि कोकण म्हटलं ना की निसर्ग जणू हिरवा शालू नेसून सज्ज झालेला असतो आपल्या स्वागतासाठी. जिकडे पाहावे तिकडे अगदी हिरवळ असते, खूप छान वाटते. डोंगरावरती झाडं झाडं ही हिरवीगार असतात, बघल तिकडे हिरवे हिरवेगार मस्त अशी झाडं दिसत होती. नारळाची, आंब्याची, फणसाची झाडे, खूप छान वाटत होतं. आणि पोचलो एकदाशी कोकणात. कोकणात पोचल्यानंतर murud, Harnai आणि dapoli ह्या बीचवर आम्ही खूप धमाल केली. बीच पण खूप स्वच्छ होता पाहण्यासारखा. आणि 2 दिवस तिथे राहायचे म्हणून आम्ही विला बुक केला होता. पैसे थोडे जास्त होते, पण व्ह्यू इतका सुंदर होता की पाहण्यासारखा व्ह्यू होता. सकाळी उठल्या उठल्या समोरच समुद्र दिसत होता, खूप इतकं छान वाटत होतं. रूमवरती बॅगा ठेवून कपडे चेंज करून आम्ही लगेचच बीचवरती गेलो. बीचवरती इतकी धमाल केली काय विचारायला नको, खूप छान वाटत होते. नंतर सर्वजण बोटमध्ये बसलो. प्रत्येकी 300 रुपये असे तिकीट होते बोटचे. अगदी समुद्राच्या मधोमध बोट नेलेली होती, एवढ्या मोठ्या मोठ्या लाटा येत होत्या. खूप मनात भीती पण वाटत होती आणि खूप छानही वाटत होते. तिथेच आम्हाला 2-3 डॉल्फिनही दिसले मधोमध अगदी. तो अथांग समुद्र पाहून मन अगदी हरपून गेले होते. पूर्ण अर्धा तास त्यांनी आम्हाला बोटमधून फिरवले आणि खरंच तेव्हा मनात आले की अशी ट्रिप काढलीच पाहिजे. जगात पाहण्यासारखं किती सुंदर काय काय आहे. आणि मुलं माझी खूप हौशी आहेत, ते सारखी ट्रिप काढतच असतात, कुठं कुठं मला फिरायला नेतात. आणि बोटमधून उतरल्यानंतर पुन्हा आम्ही फोटोशूट वगैरे सर्वांनी केले. मग खूप छान मग समुद्रामध्ये फोटो वगैरे काढले. घरातल्या प्रत्येक मेंबरनी खूप असे छान एन्जॉय केले. मीही पाण्यात खूप छान असे एन्जॉय केले आणि पाण्यात खेळल्यामुळे खूप अशी भूक लागली होती. नंतर आम्ही प्युअर व्हेज अशा रेस्टॉरंटमध्ये जेवण केले. मस्त असे रुचकर जेवण होते. आणि शॉर्ट व्हिडिओ असल्यामुळे मला सर्वच असं शूट करता नाही आलं, त्यामुळे सॉरी. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही Harne beachवरही खूप मजा मस्ती केली. तिथेही खूप फोटो हे वगैरे शूट केले. तिथेही खूप ॲक्टिव्हिटीज होत्या. आणि तिथून पुढे आम्ही dapoliला गेलो. परशुरामाची खूप मोठी अशी प्रतिमा आहे, ती पाहण्यासाठी. प्रतिमा खूप सुंदर होती, तिथेही आम्ही फोटोशूट. अशी झाली आमची कोकण ट्रिप, मस्त आणि सुंदर, अगदी लक्षात राहील अशी.